या ठिकाणी आपण आता या इंजिनमध्ये आपला दत्ता मिस्त्री ऑइल भरत आहे. तर या ठिकाणी आपल्याला ऑइल कुठलं लागतं तर दत्ता सांगेल. दत्ता, कुठलं ऑइल लागतं सांग.
वीस डब्ल्यू चाळीस.
हां,
वीस डब्ल्यू चाळीस.
वीस डब्ल्यू चाळीस ऑइल लागतंय. तर किती मिली लागतंय?
सहाशे मिली बस.
सहाशे मिली ऑइल या ठिकाणी आपण या इंजिनला टाकलेलं आहे. तर मित्रांनो, हे ऑइल बदली कधी करायची तर साधारणतः एक दहा ते पंधरा तास चाललं इंजिन की सुरुवातीची ऑइल बदली तुम्ही करून घेऊ शकता. त्यानंतर आपण आता एस टी पीत सुद्धा हे ऑइल टाकत आहे.
Number gear oil.
S T पीला नव्वद नंबर ऑइल या ठिकाणी वापरायचं आहे. तर मित्रांनो, असे सविस्तर व्हिडिओ आम्ही काढत असतो की जेणेकरून तुम्ही मध्ये स्किप व्हिडिओ करू नका, की जेणेकरून तुम्हाला सगळी माहिती भेटेल. आता या व्हिडिओमध्ये एक तुम्हाला नवीन म्हणजे अशी माहिती मी देणार आहे की ज्या माझ्या शेतकरी बांधवांनी जवळजवळ सहा ते सात वर्ष एक वस्तू वापरलेली आहे आणि ती वस्तू एक नंबर टाकाटक चालती असं त्यांचं म्हणणं आहे. तर त्यांचं नाव जाणून घेऊया आणि त्यांना पण माहिती देऊया आपण. थोडं बोला काय.
गोपने, मी जैनवाडीचा आहे.
हां हां
मी दादांकडून दोन हजार सोळा साली किसान क्राफ्टचं टू हंड्रेड पी मशीन नेलं होतं. अजून त्याला झिरो मेंटेनन्स आहे आणि मशीन एक नंबर चालतंय.
बरोबर. तुमचे एक या ठिकाणी मित्र आलेले आहेत, त्यांचं नाव जाणून घेऊ. काय नाव तुमचं?
माझं नाव सौरभ गोपने, गाव जैनवाडी.
हां, गाव? जैनवाडी. तर काय आता शिक्षण चालू आहे का शेती?
हा, शिक्षण चालू आहे, डिप्लोमा
डिप्लोमा कुठला? ट्रेड?
इलेक्ट्रिकल.
Electric trade. मित्रांनो बघा, जो एखादा शेतकरी बांधव एखादी वस्तू आपल्याकडून घेऊन जात असतो आणि वस्तू लगातार सात आठ वर्ष वापरत असतो, त्याला एक आपल्या दुकानाबद्दल विश्वास निर्माण झालेला असतो. असे आपले गोपने सरकार या ठिकाणी आलेले आहेत, तर त्यांचंही मी या ठिकाणी स्वागत करतो आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्यांनी आता शेतामध्ये काय लावलेलं आहे, आपल्या दुकानाची सर्व्हिस कशी आहे त्याच्याबद्दल जरा सांगा शेतकऱ्याला आपण.
आमच्या शेतामध्ये सध्या मका, डाळिंब आणि ऊस आहे आणि आपण ह्या मशीनच्या साहाय्यानंच सगळे कामे करतो
बरं,
आणि बाहेर भाड्यानं पण जातो आपण मशीन घेऊन. मशीन एक नंबर चालतंय आणि काम चांगलं होतंय म्हणून शेतकरी पण बोलवतात आपल्याला.
बरोबर.
आणि माझ्या माहितीनुसार माझ्या मित्रांनी पण मी नेल्यानंतर तीन चार मशीन नेलेत आणि त्यांना पण काही प्रॉब्लेम नाही, एक नंबर काम काम करताय म्हणतात आणि झिरो मेंटेनन्स आहे.
बरोबर बरोबर. मित्रांनो, सात वर्ष झालं आपल्याकडून पॉवर विडर घेऊन गेलेले आहेत आणि एक नंबर पॉवर विडर चालतोय, ते त्यांच्याच तोंडून तुम्ही ऐकलं. आता आज आपल्याकडे हे हिंगोलीवरून काही कस्टमर या ठिकाणी पॉवर एस टी पी खरेदी करण्यासाठी आलेले आहेत, तर त्यांना विचारूया की कशा पद्धतीनं इथं पोहोचला आणि काय बघितलं तुम्ही, कुठं बघितलं किंवा कुठं माहिती मिळाली, आपण विचारूया. कुठं तुम्ही सुरुवातीला कसं बघितलं?
सुरुवातीला यूट्यूबला व्हिडिओ
हां,
यूट्यूबला पा पाहिलं होतं.
बर बर
हां, यूट्यूबला तुमच्या याचं हे होतं, मग मग आम्ही व्हिडिओ पाहूनच इथं आलो.
व्हिडिओ
बर बर बरं, इथं आल्यानंतर माहिती कशी भेटली वगैरे?
हां. माहिती तिथून विचारित आलो होतो इथं.
चांगलं.
बर
बसस्टँडच्या बाजूला.
बर,
हां, ते रिलायन्स पंप पेट्रोल पंपाच्या समोर.
बरोबर
हां, आणि बस हे आता पाहून आता खरेदी केली.
बरोबर. तर मित्रांनो, आपण त्यांना अजून एक शेवटचा प्रश्न विचारणार आहोत. आता बघा, या ठिकाणी ऑइल भरून झालेलं आहे, आपण बघितलं या ठिकाणी ऑइल वगैरे भरलेलं आहे. तर
हे ऑइल हे ऑइल कधी चेंज करायचं मधलं?
सगळं ऑइल वगैरे कधी चेंज करायचं कुठलं?
हे आता टाकलेलं
आता जे आपण टाकलेलं आहे
गिअरचं का कोणतं टाकलं?
ते ऑइल साधारणतः एस टी पीचं ऑइल तुम्हाला दोन तीन महिन्यानंतर बदलायचं आहे, लगेच नाही बदलायचं.
हम्म, हम्म.
फक्त इंजिनचं ऑइल जे आहे ते आपल्याला हां ते नट वगैरे सगळे आवळून आपण तुम्हाला देणार आहे.
ते फक्त पंधरा तासांनी.
या ठिकाणी नट वगैरे थोडी दिली आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं तर मित्रांनो बोलो बोलो सरांना, सर तुमचा प्रश्न काय सांगा की ऑइल कसं बदलायचं काय म्हणून.
हां, हे ऑइल आणि हे ऑइल किती तासांनी सुरुवातीला म्हणजे पंधरा तास म्हणजे?
तर आता मी काय त्यांना सरांना सांगितलं की हे इंजिनचं ऑइल पंधरा तासानं का बदलायचं?
हम्म, हम्म,
तर मित्रांनो काय होत असतं की मशीन नवीन असते, नवीन असल्यानंतर जो पिस्टनचा किस पडत असतो मशीनचा, तर तो आपल्याला घाण जी झालेला आहे तो लवकर बाहेर काढणं गरजेचं आहे, कारण ह्याला डिझेल किंवा ऑइल फिल्टर नाही.
हम्म, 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 हम्म,
तर त्याच्यामुळं आपण काय करतो की सुरुवातीची ऑइल बदली, सुरुवातीची ऑइल बदली ऐकून घ्या बरं का, सुरुवातीची ऑइल बदली आपण पंधरा तासाला करायची, त्यानंतर पन्नास तासाला तुम्ही केली तरी चालेल.
हम्म, हम्म, चालेल.
तर त्याच्यामुळे ह्या इंजिनला तुम्हाला सुरुवातीची पंधरा तासाला ऑइल बदली मी सांगितली.
हम्म,
तर त्यानंतर इन एस टी पीची ऑइल बदली, नव्वद नंबर जे ऑइल बसतं एस टी पीला त्याची ऑइल बदली जी आहे ती तुम्ही पन्नास तासाला केली, पंचवीस तासाला केली तरी चालतंय, कारण एस टी पीला ही नाही म्हणजे पिस्टन नाही, म्हणजे तसलं हां, आणि तो वेगळ्या प्रकारचा पिस्टन आहे, तर त्याच्यामुळे त्याला नंतर केली तर चालतं.
हम्म, हां, हम्म, बरं बरं. ते पण सुरुवातीलाच पन्नास तास, नंतर हम्म, बरं.
तर अशा पद्धतीने हे जी सगळी माहिती आपण देऊन झालेलं आहे. ह्याला रिकॉल स्टार्टर म्हणतात, या ठिकाणी चालू करण्याचं जे असतं त्याला यंत्र रिकॉल स्टार्टर म्हणतात.
हम्म, हम्म,
हे चालू केल्यानंतर आपलं इंजिन चालू होतं, इंजिन नंतर एस टी पी आणि ती पाईप जोडल्यानंतर सगळे बाकीच्या गोष्टी फवारायला चालू होतं. तुम्ही मगाशी काहीतरी मॅन्युअल म्हणत होता, तर या ठिकाणी मॅन्युअल सुद्धा कंपनीनं जवळजवळ दिलेलं आहे.
हम्म.
हे जर नाही
नाही, वेगळंच दिसतंय काय त्याचं.
हम्म, हेच आहे.
ते नाही.